हा आशीर्वाद कसा आशीर्वाद आहे हे जरा व्यवस्थित दोन्ही हाताने जरा घोषणा होऊ द्या, जरा घोषणा होऊ द्या.
महाडमध्ये शिवसेना ठाकरे गटाचा संवाद मेळावा. संवाद मेळाव्यातून अनंत गीते यांनी भाजपासह आमदार भरतशेठ गोगावले यांना केले लक्ष. सरकार बदला, राज्याचे प्रश्न सुटतील. महाडचे आमदार बदला, एम आय डी सीचा प्रश्न सुटेल. माजी खासदार अनंत गीते. पंधरा दिवसांपूर्वी आमच्या कार्यकर्त्यांनी विरोधकांना दाखवून दिले आहे आणि यापुढे आमच्या वाट्याला जाल तर जशास तसे उत्तर देऊ. स्नेहल जगताप कामत.
राज्यात अतिशय गलिच्छ राजकारण सुरू आहे. टार्गेट करून विरोधी पक्षाच्या नेत्यांवर ईडीच्या धाडी टाकून भीतीचे वातावरण निर्माण करण्याचे काम सुरू आहे. यासाठीच सरकार बदला, राज्यातील जनतेचे प्रश्न सुटतील आणि महाडचा आमदार बदला, एम आय डी सीतील प्रश्न सुटतील, असे आवाहन माजी केंद्रीय मंत्री शिवसेना नेते अनंत गीते यांनी केले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा महाड तालुका कार्यकर्ता संवाद मेळावा दुपारी महाडमधील संत रोहिदास सभागृहात संपन्न झाला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख संजय कदम, जिल्हा प्रमुख अनिल नवगणे, शिवसेना नेत्या स्नेहल जगताप, सहसंपर्क प्रमुख बाळ राऊत, शिवसेना नेते हनुमंत जगताप, जिल्हा संघटिका ज्योत्स्ना दिघे, डॉक्टर स्वीटी गिरासे, विधानसभा संपर्क प्रमुख अमित मोरे, तालुका प्रमुख आशिष फळसकर, संघटक सोमनाथ ओझरडे, युवासेना अधिकारी चेतन पोटफोडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. माजी केंद्रीय मंत्री त्यांच्या भाषणामध्ये ही भूमी शिवराय आणि भीमरावांची ऐतिहासिक भूमी आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. छत्रपतींनी तंजावरपासून संपूर्ण राज्यासह देशात आपले स्वराज्य स्थापन केले, मात्र त्यांची राजधानी महाड तालुक्यातील रायगड किल्ला ही होती. याचे कारण म्हणजे कोकणातील माझे मावळ हे विश्वासू आहेत, म्हणून त्यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. पण या भूमीमध्ये गद्दार आमदारही आहेत, हे मोठे आश्चर्य असल्याचे टीकास्त्र माजी खासदार गीते यांनी सोडले. ही संवाद यात्रा जनतेशी, कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी असून यामध्ये नेता नाही तर जनता बोलली पाहिजे, असे मत माजी खासदार गीते यांनी व्यक्त केलं. श्रीवर्धन तालुक्यातील संवाद मेळाव्याप्रसंगी दोन मुस्लिम कार्यकर्ते मला भेटले. त्यांनी सांगितले की येणाऱ्या काळात उद्धव साहेबांची सुनामी येणार आहे आणि हे त्यांचे उद्गार नक्कीच खरे ठरतील, असा विश्वास श्री गीते यांनी व्यक्त केला.
रायगड जिल्हा संपर्क प्रमुख संजय कदम यांनी आपल्या भाषणामध्ये महाडमधून आमदार म्हणून स्नेहल दिदी, श्रीवर्धनमधून आमदार म्हणून अनिल नवगणे तर रायगड लोकसभेमधून अनंत गीते हे खासदार होतील असा विश्वास व्यक्त केला. जिल्हा प्रमुख अनिल नवगणे यांनी आपल्या भाषणामध्ये हा संवाद मेळावा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आहे. प्रत्येक मतदाराशी, जनतेशी कार्यकर्त्यांनी कशाप्रकारे संवाद केला पाहिजे यासाठी असून येणाऱ्या निवडणुकीमध्ये विरोधकांकडे असलेल्या पैशाचा माज उतरून जनता त्यांना घरी बसवेल असा विश्वास श्री नवगणे यांनी व्यक्त केला. माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांनी आपल्या भाषणामध्ये सध्याची राजकीय परिस्थिती बदलत चालली आहे, आपला आवाज दाबण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाकडून केला जात आहे असं म्हटलंय, पण त्यांना आरेला कार्य करण्याची ताकद माझ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे हे पंधरा दिवसांपूर्वीच आमच्या मावळ्यांनी दाखवून दिलंय. त्यामुळे यापुढेही आमच्या वाटेला कुणी जाऊ नये असे आवाहन स्नेहल जगताप यांनी यावेळी केले. तसेच स्वर्गीय आबासाहेबांनी त्यावेळी केलेले विधान लक्षात ठेवा आणि त्यांनी सांगितलेले विचार अंमलात आणून यावेळी गीते साहेबांना खासदार करून दाखवा असे आवाहन देखील स्नेहल जगताप यांनी केले आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
काही दाखवलं जात नाही, सांगितलं जाणार नाहीये. फक्त हे दाखवलं जातंय भाजपची सत्ता आली, भाजपाची सत्ता आली, पुन्हा मोदींची लाट आली. काय लाट वगैरे काही आलेली नाहीये. भाजपाची सत्ता आली हे जरी खरं असलं तरी ते अर्ध सत्य आहे. काँग्रेस हरली, पराभूत झाली हे जरी खरं असलं तरी ते अर्ध सत्य आहे. आज सत्य तुमच्या समोर ठेवणार आहे, कारण तुम्ही कार्यकर्ते आहात. मला हा संवाद साधायचा आहे, जो मी तुमच्याबरोबर संवाद साधतोय तो तुम्ही गावागावात खेड्यापाड्यात जाऊन मतदारांसमोर, जनतेसमोर तो संवाद तुम्ही साधायचा आहे आणि म्हणून तुमच्या समोर ही माहिती देतोय. आणि म्हणून काँग्रेस हरली हे सुद्धा अर्ध सत्य आहे आणि भाजप जिंकली हे सुद्धा अर्ध सत्य आहे. कारण जिंकलेल्या भाजपला मिळालेली मतं आहेत एक्केचाळीस टक्के. जर पत्रकार इथे कुठे असतील, आहेत काय पत्रकार? आहेत ना पुढे? मग जरा दुरुस्त करा, मी काही चुकलो असू द्या, ऐकून घ्या. मी का पत्रकारांचा उल्लेख याच्यासाठी करतोय की मी काही चुकलो तर दुरुस्त करा, जर काही चूक झाली तर दुरुस्त करा, म्हणून मी सांगतोय. जी भाजपला मिळालेली मतं आहेत ती एक्केचाळीस टक्के आहेत. या एक्केचाळीस टक्क्यावर भाजपची तीन राज्यामध्ये सरकार आलंय आणि या तिन्ही राज्यामध्ये काँग्रेस पराभूत झाली आहे. पण त्या पराभूत झालेल्या काँग्रेसला मिळालेली मतं साडे एकोणचाळीस टक्के आहेत. अवघ्या दीड टक्क्याने भाजप जिंकली आहे. क्लीन स्वीप नाहीये, आहे का क्लीन स्वीप? फक्त दीड टक्क्याचा फरक आहे. भाजपला एक्केचाळीस टक्के आहेत, काँग्रेसला साडे एकोणचाळीस टक्के आहेत. मग दीड टक्क्याने भाजप का जिंकली? तर काँग्रेसला या निवडणुकीच्या पूर्वी त्या तिन्ही राज्यामध्ये असं वातावरण होतं की असं दिसत होतं की काँग्रेस एकतर्फी जिंकणार आहे. बरोबर आहे? सगळ्यांना वाटत होतं ना, मध्य प्रदेश काँग्रेस जिंकणार, छत्तीसगड काँग्रेस जिंकणार, राजस्थान काँग्रेस जिंकणार, सगळी हवा काँग्रेसची होती. आणि मग ही हवा त्या काँग्रेसच्या डोक्यात गेल्यामुळे जे छोटे छोटे गट होते, छोटे छोटे पक्ष होते, तिकडे काँग्रेसने दुर्लक्ष केलं.
त्यांना बरोबर घेतलं नाही. तर एकतर्फी आपली सत्ता येते तर दुसऱ्याला भागीदार करा कशाला, दुसऱ्याला वाटेकरी करा कशाला. आणि म्हणून काँग्रेसने या छोट्या छोट्या गटांना घेतलं नाही आणि त्याचा जो परिणाम व्हायचा तो झाला आणि एक्केचाळीस टक्के मतं घेऊन भाजप जिंकली आणि साडे एकोणचाळीस टक्के घेऊन काँग्रेस हरली. हे सत्य आहे, हे खरं सत्य आहे, हे पूर्ण सत्य आहे. आणि याच्या पलीकडचं सत्य तुम्हाला मी सांगतोय की भाजप एक्केचाळीस टक्के घेऊन मतं जिंकली आहे, याचा अर्थ त्याच तिन्ही राज्यांमध्ये विरोधी पक्षाला एकोणसाठ टक्के मतं मिळाले. किती मिळाले? एकोणसाठ टक्के मतं विरोधकांना मिळाले. भाजपला एक्केचाळीस आहेत, भाजप एकावन्न टक्के जिंकून नाही जिंकलेली आहे. भाजप एकावन्न एकसष्ट टक्के घेऊन नाही जिंकली आहे, एकेचाळीस टक्के घेऊन जिंकले आहे आणि विरोधी मतदान एकोणसाठ टक्के झालंय. आज इंडिया आघाडीच्या माध्यमातून आपण तोच प्रयोग करतोय, तोच प्रयत्न करतोय की हे सगळे एकोणसाठ टक्के जर उद्या एक झाले आणि जर इंडिया आघाडीच्या पाठीशी उभे राहिले तर भाजपाचा सुपडा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. होईल की नाही? मग काय अवघड आहे का? सोपं आहे ना? आता एवढं गणित सांगितलं तर नक्की सोपं असेल. मग एवढं सोपं आहे आणि मग हे सोपं गणित आहे, हे आपल्याला सोडवण्याकरता करायचं काय आहे तर सगळं जो अधोगतीला चाललेला आहे, संपूर्ण महाराष्ट्राची आज चेष्टा होते आहे, या सगळ्याला जबाबदार कोण असेल तर ती दुर्दैवानं भारतीय जनता पक्ष आहे. केवळ सत्तेकरता, केवळ सत्ते, केवळ सत्तेसाठी आज त्यांनी अखंड महाराष्ट्राला वेठीस धरलेलं आहे आणि म्हणून त्यांना धडा आपल्याला शिकवावा लागेल. त्या दिवशी या आपल्या त्यातून गेलेले गद्दार असोत किंवा सत्तेमध्ये असलेले भाजप असो, या सगळ्यांना या रायगड दक्षिण रायगड जिल्ह्यामध्ये पळता भुई थोडी झाल्याशिवाय राहणार नाही, हे निश्चितपणे आज तुम्हाला विश्वासाने या ठिकाणी सांगतोय. फक्त आपण बाहेर पडण्याची आवश्यकता आहे. आणि मग त्याचं एक छोटंसं उदाहरण तुमच्याकडे शिवाजी चौकात झालेली घटना. आमची महिला आघाडी रणरागिणी उतरल्या ना, उतरल्या ना, पुरून उरलात ना, पुरून उरलात ना, बरोबर ना? शेवटी सरकारला निर्णय घ्यावा लागतो. मी आता सगळ्या तपशिलात जाणार नाही म्हणून जिल्हा प्रमुखाला सांगितलंय की आता थोडंसं आपल्याला हुशारीने जावं लागेल. आपला लढा सरकारच्या विरोधात नाही आहे का? आपला लढा सरकारच्या विरोधात नाही, आपला लढा प्रशासनाच्या विरोधात नाही. आपलं सरकार आलं तर प्रशासन आपल्या बाजूने, हा होईल की नाही? मग लढायचं कशाला त्यांच्याबरोबर? आपलं सरकार आणायचं की ते आपल्या पाठीमागे.
बरोबर आहे. म्हणजे मुख्यमंत्री बसले की चीफ सेक्रेटरी फाईल घेऊन उभा राहतो, आपले मुख्यमंत्री बसले की तो चीफ सेक्रेटरी तीच फाईल घेऊन बाजूला उभा राहील, का नाही राहणार? मग एवढं सोपं आहे. काय काय करायचं काय आपल्याला? इतकं सहज सोपं आहे. आणि म्हणून त्याच्याकरता आपली शक्ती वाया का घालवायची? आपल्याकडे शक्ती आहे, ईश्वराची कृपा मानूया, छत्रपती शिवाजी महाराजांची कृपा म्हणूया की बाळासाहेबांनी आपल्या संघटनेचं नाव शिवसेना ठेवलं आणि म्हणून त्या छत्रपतींच्या आशीर्वादानं प्रत्येक शिवसैनिक ही एक शक्ती झालेली आहे. ही एक शक्ती आहे, आहे ना शक्ती? करायचं आहे येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत या गद्दाराचं राजकीय कडेलोट आम्ही या टकमक टोकावरून केल्याशिवाय राहणार नाही. करायचं ना, त्याच्याकरता संवाद चालू. मग आता हे कडेलोट आपल्याला जे करायचं आहे राजकीय, हे कडेलोट करताना आधी आपण ठाम पाहिजे ना, कार्यकर्ता ठाम पाहिजे. कार्यकर्ता ठाम असला की तो कार्यकर्ता गावागावात वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन तिथल्या जनतेला, मतदारांना, शेतकऱ्यांना खंबीरपणाने उभा करू शकतो. आणि म्हणून येणाऱ्या चोवीसच्या निवडणुकीत जेव्हा केव्हा निवडणूक होईल तेव्हा या गद्दारांना आपल्याला टकमक टोक दाखवायचे, दाखवायचं ना. खरं म्हणजे आपल्याला इतका ज्वलंत इतिहास आहे या भूमीला, इथं असा गद्दार जन्माला येतो याचंच मुळे आश्चर्य आहे, आहे ना आश्चर्य? इथं असा गद्दार जन्माला यावा हेच दुर्दैव आहे. आणि म्हणून मग आपल्याला तो निर्धार करायचा आहे. अगोदरच्या अनेक वक्त्यांची मी भाषणं ऐकली आणि प्रत्येकाने हेच सांगितलं, सत्तेचा दुरुपयोग, प्रशासनाचा दुरुपयोग, यंत्रणेचा दुरुपयोग. हीच व्यथा आहे ना आपली. काय तक्रार आहे की सत्तेचा दुरुपयोग केला जातोय, यंत्रणांचा दुरुपयोग केला जातोय, प्रशासनाचा दुरुपयोग केला जातोय. आता बसल्या बसल्या दोन बातम्या मला व्हॉट्सअपवर बघायला मिळाल्या. आज ईडीनं आपले नेते रवींद्र वायकर यांच्या घरावर छापा टाकलाय आणि इन्कम टॅक्सनं राजन विचारे यांच्या घरावर छापा टाकला. आता बसल्या बसल्या दोन बातम्या मिळाल्या. आता या प्रकारे जो यंत्रणांचा दुरुपयोग केला जातोय, सत्तेचा दुरुपयोग केला जातोय, प्रशासनाचा दुरुपयोग केला जातोय, हा थांबवायचा असेल तर याच्यावर उपाय काय?
हा? याच्यावर उपाय एकच आहे, सरकार बदला. बदलायचं ना? सरकार बदलणं हा एकमेव उपाय आहे. सत्ता बदलणं हा एकमेव उपाय आहे. आमदार बदला, एम I D C तुमच्या पाठीमागे घोटाळा केला म्हणजे गोळायला लागेल लागेल ना. आमदार बदला, एम I D सीचे सगळे प्रश्न सुटतील. सुटतील की नाही? मग काय करायचं? एम I D सीवर मोर्चा काढायचा की आमदार बदलायचा? मग सोपं काम करा ना. अरे एवढं सोपं काम आहे, अवघड आहे का? अहो जिल्हा प्रमुख, अवघड आहे का? मग एवढं सोपं काम, एवढं सोपं काम आहे. आमदार बदला, सगळे प्रश्न सुटतील. सरकार बदला, सगळे प्रश्न सुटतील.
ऊर्जा या निमित्ताने आपल्याला प्राप्त होते ती म्हणजे आपल्या सर्वांमध्ये तरुण असणारे आपले आदरणीय गीते साहेब ह्या वयात सुद्धा आज मेळावा घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि खऱ्या अर्थाने आम्हा तरुणांना साहेब आपण या ठिकाणी काम करण्यासाठी एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा आपण देत आहात. खरं तर वर्षाच्या सुरुवातीलाच हा जो आपण मेळावा या ठिकाणी घेत आहोत ह्याची खरं तर गरजच होती, कारण आपल्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शनानंतरच खऱ्या अर्थाने शिवसैनिक जो खऱ्या कशा पद्धतीने पेटून उठला पाहिजे त्याच्यासाठी आपली या निमित्ताने गरज होती. कारण आगामी जी ह्या वर्षभरातली जी निवडणूक आहे, जी लोकसभा निवडणूक आहे ज्याला आपण सामोरे जाणार आहोत, त्याच्यासाठीची म्हणून ही आपण जर का स-, किंवा हा संवाद मेळावा ठ-, जर का म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. साहेब, प्रमुखांना किंवा पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत असताना निश्चितपणानं आज माझी महिला आघाडी असेल किंवा आम्ही सर्व या ठिकाणी कार्यकर्ते आहोत, एक वेगळ्या प्र-, प्रकारची ऊर्जा आपल्याकडून मिळत असताना कुठेतरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा झेंडा हा सगळीकडे या निमित्ताने प्रत्येक गावागावामध्ये पोहोचवला पाहिजे, हाच हेतू खरं तर मनामध्ये घेऊन आपण सगळेजण या ठिकाणी काम करतो आहोत. आपण जर का पाहिलं तर राजकीय परिस्थिती आत्ताची बदलत चाललेली आहे. काल परवा घडलेला जो महाडमधला प्रकार आहे तो कुठेतरी महाडमधल्या निष्ठावंत शिवसैनिकांचा आवाज या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाकडून मोठ्या प्रमाणावरती होताना दिसत आहे. असं जरी होत असलं तरी सुद्धा साहेब इथे उपस्थित असणारे संपूर्ण तालुक्यातील जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते इतके पुरून उरलेले आहेत की आवाज दाबण्याचा प्रयत्न कितीही कोणी केला तरी सुद्धा खरे शिवसैनिक त्यांचा आवाज कशा पद्धतीने या ठिकाणी दाबू शकतात ह्याचा प्रत्यय त्या दिवशी आपण त्या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. त्यावर मी जास्त भाष्य करणार नाही, कारण साहेबांनी तसं आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्याला जर का लढायची भूमिका आपण घेतली तर ती जिंकेपर्यंत आपण थांबायचं नाही. आणि ही भूमिका बजावत असताना कोणी कुठलंही या ठिकाणी भाष्य केलं जर का त्या ठिकाणी ते आरे करत असतील तर कार्य करण्याची सुद्धा ताकद या सर्व शिवसैनिकांमध्ये आहे, हे निश्चितपणाने या ठिकाणी सांगितलं गेलं पाहिजे. लोणेरेसारख्या ठिकाणी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला. हा कार्यक्रम पार पडत असताना साहेब एक फुल आणि दोन हाफ असे राजकीय नेते मंडळी त्या ठिकाणी तो कार्यक्रम घेत होते. मुळातच तो कार्यक्रम राज्य शासकीय होता की राजकीय होता हे काय तिथे स्पष्ट झालं नाही. पण अतिशय विचित्र प्र जर का आपण बघितलं तर पैशाचा वापर, बळाचा वापर, प्रशासनाचा वापर इतका चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी होत असताना आम्ही कुठेही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आणि त्यांनी जे केलेलं खरं तर आपण म्हटलं पाहिजे की शिंदे सरकार जनता त्रस्त आणि शिंदे सरकार मस्त अशा पद्धतीचं कामकाज खरं तर सर्वत्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. पण हे सगळं जरी होत असलं तरी सुद्धा त्यांनी त्यांचं हे जे अपयश आहे हे आपल्या सगळ्यांना गावोगावी पटवून देण्याची अत्यंत गरज आहे. आणि निश्चितपणानं आपण सर्व शिवसैनिक ते येत्या दिवसांमध्ये काम करणारच, हा निर्धार सुद्धा आज या माध्यमातून आपण सगळ्यांनी केला पाहिजे. येणारी जी लोकसभेची निवडणूक आहे ती आपल्याला अत्यंत महत्त्वाची आहे आणि तेही निवडणूक आपण पार पडत असताना स्वर्गीय आबासाहेबांचे शब्द आपल्या सगळ्यांनाच लक्षात असणं आणि ते ठेवणं गरजेचं आहे. ते म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये आदरणीय गीते साहेबांना जी आपल्या सगळ्यांच्या हातून घडलेली चूक आहे ती दुरुस्त करण्याची संधी आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आदरणीय गीते साहेबांना भरघोस मतांनी त्या ठिकाणी निवडून देऊन लोकसभेचं आपलं नेतृत्व करण्याची संधी द्यायला पाहिजे. साहेबांबद्दल बोलण्याइतपत मी खरं मोठी नाही, पण साहेब आपलं काम आम्ही जवळून पाहिलेलं आहे आणि ज्या पद्धतीने आपण काम केलेलं आहे त्या पद्धतीने निश्चितपणाने या तालुक्याचा, या जिल्ह्याचा विकास आपल्याशिवाय कोणी करू शकत नाही हे देखील तितकंच खरं आहे. आणि म्हणून इथेच आपल्याला सर्व शिवसैनिकांच्या वतीने मी आपल्याला आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने हा शब्द देते, हा विश्वास देते की ज्या पद्धतीने आपण हे कार्यकर्ता संवाद मेळावा घेत आहात तशाच पद्धतीने प्रत्येक तालुक्यामध्ये गाव संवाद दौरा या निमित्ताने मी लवकरच चालू करणार आणि प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आपण आपल्याबद्दलचं किंवा आपण खरे शिवसैनिक खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने लोकांना त्या ठिकाणी आत्ताच्या घडणाऱ्या गोष्टींबद्दलची माहिती देण्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी पोहोचलं पाहिजे. एवढंच या निमित्ताने हा निर्धार करते. आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.